मौजमजा करण्यासाठी बळजबरीने मोबाईल हिसकावून चोरी करणारे तीन आरोपी व एक विधी संघर्षित बालक 10,25,000 रुपयांच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 Nashik शहरला यश आलंय. रस्त्यावर चालत असताना हातातून महागडे मोबाईल घेऊन पळून गेल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलीस अंमलदार आप्पा पानवाळ यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे वरील गुन्ह्यातील चोरीस ॲपल कंपनीचा मोबाईल हा विकी काळे, ऋतिक हिरे, शुभम इंगळे अशांनी चोरी केला असून ते सदरचा मोबाईल विक्री करण्यासाठी सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक MH 01 EH 9654 यावर चांदशी आनंदवल्ली भागात Nashik येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा लावून इसम नामे विकी प्रभाकर काळे राहणार आंबेडकर नगर सातपूर, ऋतिक रामराव हिरे राहणार रामेश्वर नगर गंगापूर रोड, शुभम सुभाष इंगळे राहणार सोमेश्वर कॉलनी सातपूर Nashik यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 6 मोबाईल फोन व एक सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक MH 01 EH 9654 motorcycle ताब्यात घेण्यात आलाय. सदरचे मोबाईल फोन हे त्यांनी 1 ते 2 महिन्यात MIDC Ambad Satpur, Kamgarnagar, college road, Gangapur road भागातून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातून हिसकावून चोरी करून मोटरसायकलवर पळून गेले होते. याबाबत माहिती देऊन चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर चोरी केलेले मोबाईल फोन हे सातपूर येथील विधी संघर्षित बालक यास विक्री करण्याकरिता दिले होते. याबाबत माहिती दिली असता त्यांच्या ताब्यातून बळजबरीने चोरी केलेले एकूण 19 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहे. संशयित आरोपी व विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातून एकूण 25 मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली एक एक्सेस मोटरसायकल असा एकूण 10,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जमा करण्यात आलाय. सदर आरोपी यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी मौज मजेकरिता Nashik शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पायी चालणाऱ्या इसमांचे हातातील मोबाईल चोरी केल्याचं सांगितलंय. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.